पुण्याचं नाव नेहमी चर्चेत आहे. पुण्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. काल पुणे महापालिकेची एक गाडी जी विना चालक रस्त्यावरून उलटी धावत आहे. या गाडीला बरेच स्पीड देखील आहे. शिवाय बाजूच्या रस्त्यावरून जाणारी वाहतूक या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या व्हिडिओच्या शेवटी ही गाडी डिवायडरला धडकते आणि तिरकी होऊन रस्त्यावर थांबते असा व्हिडिओ आहे. खरे तर अचानकपणे उलट्या दिशेने येणाऱ्या या वाहनाला पाहून मागच्या वाहनांना धडकीच भरली असती. मात्र सुदैवाने यावेळी मागे कुणीही नव्हते, त्यामुळे जीवितहानी किंवा दुखापत झाली नाही. व्हिडिओमध्ये उलट्या दिशेने जाणारा हा टेम्पो पुणे महानगरपालिकेचे रोड मेंटेनन्स वाहन असल्याचं दिसत आहे. ही घटना पुण्यातील हडपसर येथे घडल्याचे सांगण्यात येत आहे. येथील वैदवाडी उड्डाणपुलावर रविवारी रात्री हा प्रकार समोर आला. कदाचित उतरती असल्यामुळे हा टेम्पो रिव्हर्स आला असावा असे बोलले जात आहे. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. मागच्या काही दिवसांपासून पुण्यात आलेल्या पावसामुळे आणि पुरामुळे पुण्याचं नाव चर्चेत आलं होतं. मात्र आता पुण्याची आणखी आणखी एका व्हिडिओमुळे चर्चा होत आहे.